दोन झाडं अशी मेली आहेत. तर कृपया करून बघा, कोकणी शेतकऱ्याचं खूप नुकसान होतं, आंब्याचं, काजूचं, फणसाचं, सगळ्या गोष्टीमध्ये नुकसान होतं, शेतीमध्ये पण. तरीसुद्धा कोकणी माणूस आत्महत्या करत नाही. आणि हे ढगाळ वातावरण आहे, आता ऊन आहे पण असं ढगाळ वातावरण येतं ज्यावेळी चांगला मोहर तुरा असतो आंबा काजूला. हा, आता आपण वरती चाललो आहे. चहा घेतला आहे, बॅगेमधलं सगळं सामान घेतलं आहे, गवत कापून झालं आहे बऱ्यापैकी. इथे बघू शकता खालून इथपर्यंत झालेलं आहे, गवत कापलं आहे मस्तपैकी. आणि आता हे सर्व सामान घेऊन जातोय वरती. उद्या आपल्याला पुन्हा काम करायचं आहे, तर पुढे पुढे आपल्याला मशीन ठेवायचं आहे, उरलेलं पेट्रोल ठेवायचं आहे वरती लावून, सगळं सामान ठेवायचं आहे. आणि कालचा एक तास, आजचा एक तास आपला वाया गेला आहे. काल 1.5 तास आणि आज 1 तास, पण असा एक्सपिरियन्स घेणं पण महत्त्वाचं आहे. तिथे दिसतंय ना वरती, वरपर्यंत आपली झाडं आहेत काजूची. बाहेरच्या साईडला आहे ना, मग जिथे जिथे ओपन आहे ना त्या परिसरमध्ये गवत वाढलं आहे. या परिसरमध्ये एवढं गवत नाही आहे, कारण की सावली पडते ना झाडांची, म्हणून. मोहर आता यायला लागलाय गावठी झाडांना. वरती जाऊया. हा, माझ्या पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना मी कुठलंही हेवी काम करत नाही आहे, पण काम करून घेतोय आणि स्वतःच्या बागेमध्ये राबतोय. हे बघा, आता दाखवतो तुम्हाला गावठी काजूचं झाड. हा तुरा चांगला आलाय. देवाकडे प्रार्थना करतो की चांगला तुरा राहू दे, तुरा चांगला येऊ दे, kaju चांगला येऊ दे, उत्पन्नामध्ये वाढ होऊ दे. आणि आपल्याकडे जे मंडळी काम करायला येणार आहेत त्यांना त्यांचा उदरनिर्वाहाचं म्हणजे उदरनिर्वाहाचं दोन पैसे मिळू दे त्यांना पण, त्यांचं पण घर चालू दे. आणि आपल्याला त्याच्यामधून जे उरेल, थोडीफार अमाऊंट उरेल किंमत, ते आपल्याला थोडीशी मिळाली तरी चालेल. हा, अशी प्रार्थना आपण नेहमी आपल्या जागा मालक जो असतो जागेमध्ये आपण नेहमी बोलत असतो. आणि मला आवडतं की असं आपल्या हक्काच्या जागेमध्ये येऊन आपल्या हक्काच्या माणसाला बोलणं गरजेचं आहे, झाडांना बोलणं गरजेचं आहे की चांगलं उत्पन्न द्या. तुरा आलाय चांगला. या बागेमध्ये दोन जण लागतात तसं बघायला गेलं तर. एक जण या साईडला असला तर एक जण त्या साईडला असता ना तर लवकर झालं असतं का, पण ठीक आहे. या बागेमध्ये 2-3 दिवस जातात. एक तास वायाच गेलाय, एक तासामध्ये आम्ही वरती पोचलो असतो. पण ठीक आहे, जे आपल्या नशिबामध्ये आहे तेच होणार आहे.
इथून असं वरती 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 असं जायचं आहे आणि येताना तिथून असं खाली उतरायचं आहे. आणि सरळ बघा, एकदम सरळ. तिथे लाल लाल दिसत असेल तुम्हाला, पिवळं लाल असं, तो मोहर आलाय. आणि आपण कुठलाही केमिकल वगैरे वापरत नाही, चांगला मोहर आलाय आंब्याच्या झाडाला. इथे पप्पांची जागा आहे बघा, इथे माझे पप्पा बसतात इथे आणि त्यांची ही जागा, इथे डबा ठेवतात आणि जेवतात. त्यांचे मित्रमंडळी इथे बसून जेवतात. बागेत काय काम असेल तर इथे असं शेड बांधतात वडील, म्हणजे गावातले मंडळी असतात ना, ते असे शेड बांधतात, म्हणजे कागदाचा, म्हणजे प्लास्टिकचं असतं ना त्याचं, तर प्लास्टिकचं असं बनवतात आणि इथे बसतात. किंवा पाऊस असेल त्यावेळी ना लावलं तर मग असं उघड्यावरच जेवायला बसतात. पण मजा, ही जी मजा आहे ना ती अविस्मरणीय आहे. गवत बऱ्यापैकी वाढलं आहे, म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढं गवत वाढलं असेल, वाढलं आहे. तर कृपया करून गवत मारायचं लिक्विड मारू नका, गवत कापून घ्या आणि या गवताचं एक खत होऊन जातं आपल्या जमिनीसाठी, नापीक जमीन सुपीक करते. तर कृपया करून हे गवत आहे ना असंच ठेवा तुम्ही, म्हणजे कापून असंच ठेवा, पण कृपया करून लिक्विड मारू नका. आणि गवत कोण मागत असेल तर त्याला द्या गाई गुरांसाठी, कारण की चारा हा कमी होत चाललेला आहे. आणि वनवा अशा तुमच्या बागेमध्ये असेल गवत तर हलगर्जीपणा करू नका, कारण की वनवा वगैरे पेटायचा खूप चान्स असतो. आणि त्याच्यामध्ये हे जे आंब्याचं काजूचं झाड आहे ना, तर आमच्या इथे कोकणामध्ये होरपलं, हरपलं का होरपलं असं काहीतरी म्हणतात, होरपून जातात, तर म्हणजे जळून जातात. तर कृपया करून असं होऊ देऊ नका. गवत वाढलं असेल तुमचे दोन पैसे जातील, उत्पन्न मिळो या ना मिळो, त्यातून पैसा आला नाही आला तरी चालेल, पण ही झाडं जगली पाहिजे, कारण की त्याच्यामुळे आपल्याला आनंद मिळतो आहे, श्वास मिळतो आहे, कारण ऑक्सिजन मिळतो आहे. कारण की ही झाडं आहेत म्हणून आपण आहोत, निसर्ग आहे. मग आपण अशी गवत कापून ठेवून द्यावं, बारीक केलं तरी चालेल, कोण घेऊन जातात तरी चालेल, पण कृपया करून गवत कापून घ्या. हां, बागेमध्ये तुमचं काही नसेल ना तर ठीक आहे, पण कृपया करून असं गवत ठेवू नका, झाडं अशी मोठी झालेली असेल तर. बघा इथे गवत कापतोय, इथे गवत आहे आणि यांच्या खाली गवत नाही बघा, कारण की सावली आहे ना. आणि हा जो पातेरा पडतो ना, हे झाडांची पानं आहेत, तर ते कुठलं रान उगवू देत नाही सहजा, मग त्याच्यामुळे सहजासहजी उगवत नाही, त्यामुळे ते तसं तिथे राहतं, म्हणून गवत उगवलं नाही तिथे. पण चांगला परिसर झालेला आहे.
हे माझ्या पप्पांचं आवडीचं झाड, तिथे मस्त बसून जेवतात तिथे. पप्पा मिस करतात, मला सांगतात व्हिडिओ बनव, हे यूट्यूबला टाकायचे आहेत, व्हायरल होतील. तर कोणाला kaju पाहिजे असेल तर डिस्प्लेला नंबर देतो आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पण आता नाही आहे kaju, ज्यावेळी kaju लागेल तेव्हा आपण पुन्हा व्हिडिओ बनवणार आहोत. आपण काही झाडं मेलेली आहेत आपली, 10-12पेक्षा जास्त झाडं मेलेली आहेत. साधारण तरी 200 किलोच्या वरती आपलं नुकसान झालेलं आहे. 200 का 500 पण असेल, पण समाधानी आहे आपण. ते भविष्यामध्ये देणारच आहे. माणूस आला आहे तो जाणार आहे, तसं झाड आलं आहे ते कधी ना कधी ते मरणारसुद्धा आहे. उत्पन्न देणं पण म्हणजे उत्पन्न कमी करणारच आहे त्याचं पण. सुरुवातीला उत्पन्न चांगलं देईल, नंतर घटत जाईल. त्याचं पण जीवन आहे, जीवनशैली आहे ती, तर ॲक्सेप्ट करावं लागणार आहे. निसर्ग आहे, निसर्गाला आपण कोणीही बदलू शकणार नाही. काजूचं झाड जे हिरवं हिरवंगार असायला पाहिजे होतं, तर तिथे फांद्या सुकायला लागल्या आहेत, पानं सुकली आहेत, लाल पडली आहेत आणि काही गळाली आहेत. हे झाड आता मेलेलं आहे आणि याच्यातलं जे मुख्य द्रव्य असतं ते ते किड्याने शोषून घेतलं आहे. आणि याची लाईफ आहे ना काजूची 30-35 वर्ष आहे. गावठी झाड आहे ते पण गावठी झाड आहे. दोन झाडं अशी मेली आहेत. तर कृपया करून बघा, कोकणी शेतकऱ्याचं खूप नुकसान होतं. आंब्याचं, काजूचं, फणसाचं, सगळ्या गोष्टीमध्ये नुकसान होतं, शेतीमध्ये पण. तरीसुद्धा कोकणी माणूस आत्महत्या करत नाही. आणि हे ढगाळ वातावरण आहे, आता ऊन आहे पण असं ढगाळ वातावरण येतं, ज्यावेळी चांगला मोहर तुरा असतो आंबा काजूला, त्यावेळी मळब येतं, त्यावेळी पूर्ण नुकसान होऊन जातं, तुरा गळून जातो, मोहर गळून जातो. तर कृपया करून बघा, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना सांगतो, आत्महत्या करणं सोल्युशन नाही, काहीतरी तोडगा काढणं याच्यावर गरजेचं आहे. तर आता हे झाड मेलं आहे तर याच्या जागी दुसरं झाड लावणं गरजेचं आहे. आता हे आपल्याला कापून घ्यावं लागणार आहे, हे पण कापून घ्यावं लागणार आहे. आणि जे झाडं आपल्याला kaju देत नाही आहे त्याचं पण आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे. त्याला grafting करणं गरजेचं आहे. जे येत नाही आहे त्याला grafting केलं तर एखाद्या वेळी झालं तर प्रयत्न करणं गरजेचं आहे. बघूया आता कसं काय होतं आहे ते, पण कृपया करून आत्महत्या करू नका. एक नम्र विनंती करतो महाराष्ट्र सर्व मंडळींना की बघा, कर्ज कोण आहे, कर्जबाजारी कोण आहे, सगळे कर्जबाजारी आहेत. फक्त एवढे की ते दिसत नाही, तर जे दिसत आहेत तर ते खचून जातात आणि आत्महत्या करतात. नका करू, काहीतरी आपण तोडगा काढणं गरजेचं आहे.
मार्ग भरपूर आहेत, पर्यायी मार्ग भरपूर आहेत, काहीतरी करणं गरजेचं आहे. फक्त खचून जाऊ नका. 2 झाडं माझी मेलेत, चांगलं उत्पन्न माझं घटलं आहे, पण चालेल, आपण उपाशी राहू चालेल, पण आपल्याकडे जे काम करायला येतील त्यांना उपाशी ठेवायचं नाही, त्यांचा उदरनिर्वाह आपण करायचं. हे झाड, हे निसर्ग, हे आपल्याला नंतर नक्कीच आपलं काय म्हणतात त्याला, आयुष्य पुढचं चांगलं देणार आहे. खचून जायचं नाही, बिनधास्तपणे राहायचं, जगून घ्या. आयुष्य एकच आहे, पुन्हा मिळेल की नाही. तसंच झाडांचं तुम्ही बघताय ना, हिरवी हिरवी झाडं अशी होती, ती आज सुकलेली आहे. असंच जीवन आहे. काल तो असा होता आणि आज असं झालेलं आहे. म्हणून माणसाचं आयुष्य पण तसंच आहे, हिरवंगार आणि असं कोरडं. म्हणून खचून जाऊ नका, कधी श्वास बंद होईल सांगता येणार नाही. म्हणून आयुष्य आहे जगून घ्या आणि उत्पन्न येते ते घ्या आणि समाधानी राहा. 10% पर्यंत आलं तरी चालेल, 100%पैकी. आपले 2 काजूची झाडं मेलेली आहेत. या 3 वर्षामध्ये 12 ते 15 झाडं आपले गावठी झाडं मेलेली आहेत. ते पण चक्क 2 माळ्या इतके, 1-2 माळे इतके, एवढी मोठी झाडं आता कुठे बघायला मिळत नाही गावठी झाडं, तर ती मेलेली आहेत. तर आता करायचं काय असं झालेलं आहे, पण काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे. मी हे टेन्शन घेत राहिलो तर मग ते झाड काय पुन्हा येणार नाही, किंवा तिथे लावल्याशिवाय ते झाड येणार नाही. मग आपल्याला नवीन झाड लावणं गरजेचं आहे, काहीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. गप्प राहणं ती भूमिका घ्यायची नाही, काहीतरी करून दाखवायची भूमिका करावी लागणार आहे. फक्त एवढं की रस्ता झाला ना तर इथे शेतकरी मंडळांचा खूप फायदा होणार आहे. कुठे ना कुठे गालबोट लागलं नाही पाहिजे. 1-2 जे मंडळी आहेत त्यांच्याकडे एक विनंती करतो, कृपया करून रस्त्यासाठी जागा द्या. जे हिरवं हिरवं गार डोंगर आहे ते अजून होईल. ज्यांचे डोंगर असे उघडे पडलेले आहेत, जिथे एकही झाड लागलं नाही, तर त्यांच्या इथे हिरवंगार येईल. तर कृपया करून रस्त्यांसाठी जागा द्या. प्रत्येक गावातल्या मंडळी सांगतोय, प्रत्येकाच्या बागेपर्यंत रस्ता गेला तर बघा आपला कोकणी माणूस, आपले कोकणी शेतकरी मंडळी आणि कोकणामध्ये जे उगवणारं पीक म्हणजे आंबा, kaju काही असू दे, ते कसं वरच्या लेवलला जात आहे ना ते तुम्ही बघा. फक्त एक की प्रत्येकाच्या बागेपर्यंत रस्ता गेला पाहिजे तर फायदा होणार आहे. तुम्ही आम्ही भांडत राहिलो तर कधीच विकास होणार नाही. बाहेरचे येतील, ते रस्ता करतील, ते मोठे होतील आणि आपण आहे ते त्या ठिकाणी राहणार. त्याच्यापेक्षा खालच्या लेवलला जाऊ, पण पुढे जाणार नाही, म्हणून सांगतोय. आता मोहर आला आहे बऱ्यापैकी, त्यांना पण मोहर आला आहे. मोहर टिकणं गरजेचं आहे. बस देवाकडे प्रार्थना करतो, जी 2 झाडं मेली आहेत त्याचं पूर्ण जबाबदारी या झाडांवर आहे. या झाडांनी त्याच्यातून काढून द्यावं उत्पन्न, हे देवाकडे प्रार्थना करतो. एकमेकांना सांभाळून घेणं गरजेचं आहे. आपण या झाडाला ग्राफ्टिंग केलेलं, हे बघा, असं अशी माती चढते, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. बरेच झाडांवर होंबील असतात, म्हणजे लाल मुंग्या असतात. ज्या झाडांवर लाल मुंग्या म्हणजे ते झाड प्युअर ऑर्गॅनिक असं ग्राह्य ठरलं जातं. तर अशा आपल्या बरेच झाडांवर आहे ना, काल मला शूट करता आलं नाही, विसरलो मी, माझ्यासमोरच होतं, बोलणार होतो पण विसरून गेलो. कालच्या व्हिडिओमध्ये होतं पण मला बोलता आलं नाही, पण सांगतोय तुम्हाला, जिथे लाल मुंग्या तर ते ऑर्गॅनिक झाड, ऑर्गॅनिक बाग. कारण की ज्या ठिकाणी फवारणी केली जाते तर तिथे तुम्हाला लाल मुंग्या किंवा अन्य किडे वगैरे बघायला मिळत नाही. आणि हे जे किडे मरतायत ना फवारणी करून, पूर्ण प्राण्यांची सर्कल आहे ना, म्हणजे सर्कल म्हणजे सायकल, ही डिस्टर्ब झालेली आहे. किडे हे पक्षी खातात, पक्षी नाही आहे त्याच्यामध्ये, किडे मेले म्हणून पक्ष्यांची वाढ होत नाही आहे. पक्ष्यांची वाढ होत नसल्यामुळे अन्य रोगराई वाढत चाललेली आहे. याच्यावर जे बारीक बारीक किडे येतात ते झाडांवर राहतात. असं एकमेकांचं सायकल आहे. आणि ह्याच्यामध्ये या अशा परिसरमध्ये ज्या ठिकाणी, म्हणजे माझ्या बागेमध्ये पूर्ण ऑर्गॅनिक आहे, पण ज्या परिसरमध्ये फवारणी केली जाते, कल्टा टाकला जातो मोठ्या प्रमाणामध्ये, तर फवारणीमुळे काय होतं, पूर्ण तिकडचा परिसर एकदम वेगळा, तिथे एक वेगळा स्मेल येतो, वास येतो आणि त्या बागेमध्ये कुठलाही पक्षी राहत नाही, कुठलाही प्राणी राहत नाही, जनावर राहत नाही आणि त्यामुळे त्या जमिनीची पूर्ण वाट लागून जाते. जमिनीमध्ये प्राणी पक्षी यायला पाहिजे, किडे यायला पाहिजे, तरच त्या जमिनीचा फायदा आहे, नाहीतर त्या जमिनीचा काहीच फायदा नाही. कारण की निसर्गाचा समतोल ठेवणं गरजेचं आहे. हे ज्यावेळी प्रत्येकाला समजेल, बघा उत्पन्न आहे, वाढणार घटणार, किड्याने नुकसान होणार, पण एवढं आहे की एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे. कारण की हे जे किडे वाढलेत हे आपल्यामुळेच वाढलेत, कारण की अतिप्रमाणामध्ये जे एकदम घनदाट जंगल होते ते तुटल्यामुळे आतमध्ये राहणारे जीवजंतू हे बाहेर पडले, कारण की त्यांना तिथे खायला नाही आहे आणि तिकडची लाकडं गेले पश्चिम महाराष्ट्रामध्ये, इचलकरंजीमध्ये गेलेले आहेत, कवडी मोलाच्या भावामध्ये कोकणी माणसांनी विकले आणि त्यामुळे ते किडे बाहेर यायला लागलेत. आंब्याच्या झाडांना फळमाशी लागायला लागली आणि काजू झाडांना बारीक बारीक किडे यायला लागलेत आणि किडे झाड शोषून घेत आहे, झाड मरत आहे आणि आंब्याच्या झाडांना किडे लागत आहेत, म्हणजे तुडतुडा लागतो आहे, वेगळे अनेक असे किडे आहेत ते लागतात. त्याला कारणीभूत आपणच आहोत, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये जी मोठी झाडं होती जंगलातली ती तोडली आहेत, त्यामुळे हा मोठा प्रसंग येतो आहे. हे प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे. आणि जे ज्या मंडळींना खूळ लागलं आहे, जमिनी मध्ये गवत मारायचं औषध मारतायत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, नाहीतर भविष्यामध्ये कुठल्याही जमिनीमध्ये काही पिकणार नाही. निसर्ग बदलत चाललाय. हा निसर्ग आता माहिती आहे ना, दिवसेंदिवस बदलत चाललाय. कधीही पाऊस पडतोय, कधीही मळब येते, काही होत आहे. मग ह्याला कारणीभूत आपण आहे. आता भूकंपाचे धक्के पण यायला लागले सगळीकडे. तर आताही वेळ गेली नाही, आताही सुधरा, काहीतरी निसर्गाकडे लक्ष द्या. तुम्ही पण खुश, निसर्ग पण खुश, सगळं खुश. असं राहायचं असेल तर हे जग चांगलं ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे निसर्ग चांगलं ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर भविष्यामध्ये आपल्याला काही मिळणार नाही. शेतकरी वर्ग कर्जबाजारी राहणार आणि आपण बाहेरून काय करणार, तिकडून माल आणणार आणि आपण आपल्याकडे जे पिकतंय ते नापीक करून टाकणार. शेवटी हेच बोलावं लागणार आहे, कारण की ही सत्य परिस्थिती आहे कोकणामध्ये. 40 वर्ष, 50-60 वर्षाचा कालावधी ठेवा सागवानासाठी. प्रत्येकाचा सायकल ठेवा, 10 तोडा 20 लावा, 10 तोडा 40 लावा, असं काहीतरी नियोजन करा तरच फायदा होणार आहे, नाहीतर समतोल बिघडणार. तुम्ही पण आयुष्यभर दुःखी, आम्ही पण दुःखी, असं रडत राहणार सगळे. तर बऱ्यापैकी आपली बाग आता साफ करून झालेली आहे मस्तपैकी. इथपर्यंत आपण आलोय फूडपर्यंत. आणि आता एक साधारण अर्धा पाऊण तासाने आपण घरी जाणार, कारण की थंडीचे दिवस आहेत, लवकर अंधार होतो, म्हणून आपल्याला 5:30 वाजताच निघावं लागणार आहे. 6चा टायमिंग असतो, पण 5:30 वाजता गेलो तर 6ला आपण पोचू घरी चालत, म्हणून सांगतोय. परिसर कसा झाला आहे सांगा कमेंटमध्ये. बघा अशी लाकडं तोडून ठेवतो आपण. पण यावर्षी जास्त असं वाटत नाही आहे की रान उगवलं आहे म्हणून. हे जे रानटी झाडं आहेत ना, हे उगवली नाहीत, पण ह्या रानटी झाडांपासून आपण आहे ना काहीतरी औषधं वगैरे बनवू शकतो, काहीतरी नियोजन करता येईल. फक्त एवढे की थोडंसं रिसर्च करणं गरजेचं आहे. पाणी असेल ना तर तुम्ही काही करू शकता. तुमच्या जागेमध्ये पाणी असेल, रस्ता असेल तर तुम्ही काही करू शकता. जिद्द तुमच्यामध्ये आपोआप वाढत जाते. फक्त एवढं आहे की पाणी असणं गरजेचं आहे, रस्ता असणं गरजेचं आहे, तर शक्य होऊ शकतं. आज माझ्या बागेमध्ये एक जण काम करतोय ना, तर भविष्यामध्ये माझा एक प्रयत्न आहे की 10 माणसं आली पाहिजे गावातले इथे काम करण्यासाठी. माझा असा प्रयत्न आहे आणि झालंच पाहिजे. प्रत्येकाकडे, प्रत्येक बागेमध्ये प्रत्येकाकडे 4-5 4-5 माणसं आली पाहिजे. शेतकरी वर्ग मोठा झाला पाहिजे. आता आपण घरी जाणार आहोत. तर मंडळी आता संध्याकाळची आता 5:30 वाजलेले आहेत. अंधार लवकर होतो, डिसेंबर महिना आहे आणि आता नवीन वर्ष पण चालू होईल. तर आता सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चहा पितो आणि आता परतीचा प्रवास चालू करतो. जाताना आता थोडीशी चहा उरली आहे, पिऊन जातो. हा म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये चहा जेवण करायची मजा वेगळीच आहे. आमच्यावर जो भाऊ आहे तो येत नाही कॅमेऱ्यासमोर, लाजतो, लाजतोच ना. <laughs>